आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
शिरगावमधील भूस्खलनस्थित एकावन्न कुटुंबांनी सतर्क राहून स्वतःची व परिवाराची काळजी घ्यावी. तहसीलदार अनिता देशमुख. राधानगरी तालुका हा सर्वच बाबतीत सुजलाम सुफलाम आहे आणि पावसाळ्यात अतिवृष्टीचे प्रमाणही जास्त असते. सध्या जास्त प्रमाणात पाऊस चालू झाला असल्याने शिरगाव हे गाव भूस्खलनाच्या यादीमध्ये आहे. तरी येथील एकावन्न कुटुंबांना ग्रामपंचायतीच्या वतीने नोटिसा बजावल्या आहेत. भविष्यात अनर्थ घडू नये यासाठी राधानगरीच्या तहसीलदार अनिता देशमुख यांनी भेट देऊन संभाव्य धोका टाळण्यासाठी मार्गदर्शन व सूचना दिल्या. यावेळी स्वागत व प्रास्ताविक ग्रामपंचायतीचे नूतन ग्रामपंचायत अधिकारी एल एस इंगळे यांनी केले. राधानगरी तालुक्याच्या तहसीलदार अनिता देशमुख यांचे स्वागत लोकनियुक्त सरपंच संदीप पाटील यांनी केले. तहसीलदार देशमुख म्हणाल्या की शिरगावमध्ये एकावन्न कुटुंबे ही डोंगराच्या कडेला वसलेली असून गावातील डोंगरालगत कुटुंबांनी स्वतःची व इतर सदस्यांची जबाबदारी घेऊन सतर्क राहिले पाहिजे. एवढेच नव्हे तर गावातील तरुण मंडळांचा सहभाग असणे फार गरजेचे आहे. तसेच गावामध्ये गस्त घालून ज्यावेळी पावसाचे प्रमाण वाढेल त्यावेळी त्या कुटुंबांना मराठी शाळा, सार्वजनिक ठिकाणच्या इमारतीमध्ये किंवा मंदिरामध्ये ठिकाणी स्थलांतरित करणे हे गरजेचे आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा चिटणीस सुभाष जाधव, लोकनियुक्त सरपंच संदीप पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी भोगावती सहकारी साखर कारखान्याचे संचालक श्री ए डी चौगले, कसबा तारळे बीटचे मंडळ अधिकारी संजय गीते, शिरगाव सज्जाचे तलाठी निलेश पाटील, कोतवाल सर्जेराव भरकट, संजय भरकट, क्लार्क सुरेश गौड, सातापा परीट, सर्जेराव सर्जेराव फरकाटे, दिलीप ढेरे, शिवाजी पाटील, दत्तात्रय कलिकते, लहू चांदणे लहू आदी उपस्थित होते. यावेळी आभार लोकनियुक्त सरपंच संदीप पाटील यांनी मानले. Police of India news मीडियासाठी उपसंपादक पांडुरंग पोवार.
राधानगरी तालुक्यामध्ये एकूण एकतीस गावं आपण भूस्खलन प्रवण म्हणून आयडेंटिफाय केलेली आहेत. त्याच्यापैकी एक दोनच गावं मला वाटतंय असे आहेत तुमच्यासारखी भौगोलिक परिस्थिती असलेली. तर एक ते हे आहे राशिवडे सर्कलमधलं आणि ते काय म्हणायचं?
हां, मोहितेवाडी, नागदेववाडी वगैरे आणि तुमचं तर तुम्ही लोकांनी, तुम्हाला सुद्धा माहिती आहे, तेच लोकांना इकडे बोलवलं असेल असं मी अपेक्षा गृहीत धरते. तिकडं त्या साईडला जे लोक कडेला आहेत त्यांना नसेल तर त्यांना सूचना तुम्ही द्या. बघा, ग्रामपंचायतीमध्ये रात्री तुमचं काहीतरी हे वगैरे असेल किंवा त्या तरुण मंडळ वगैरे काहीतरी वगैरे असतील तर रोज रात्री गस्त घालणे. हा, तुमच्या तुम्हाला कुठल्या ठिकाणी आवाज ऐकू आला, काहीतरी असं वाटलं की कुठेतरी झेक पडली आहे किंवा काय आली आहे, तर तात्काळ शिफ्ट होणे, नातेवाईकांच्या घरी शिफ्ट व्हा. आमच्याकडे तर आम्ही विद्या मंदिर जे आहे शिरगाव, तर ते आयडेंटिफाय केलं आहे. अगदी ऐन वेळेला काय झालं तर लगेच तिकडं आपण शिफ्ट करू शकतो. एक डेपो पण आहे, तर हे तुम्ही शिफ्ट होऊ शकताय. पण आधी पा याच्यामध्ये जी हे आहे बघा, प्रायमरी प्रिकॉशन आहे ती घेतलीच पाहिजे तुम्हाला, असं आहे. खरं तर त्या असल्या ह्याच्यामध्ये.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.